नमस्कार, आपलं नाव सांगा.
किशोर चोतवे.
अ, चोतवे साहेब, अ, हा जो आता ऊसाचा रस तुम्ही पिताय, काय सांगशाल टेस्ट आणि अ,
टेस्ट अतिउत्तम सुंदर आहे.
आहे का नाही? आणि रस का घेतला पाहिजे तुम्हाला वाटतं?
रस आपल्याला शरीराला आरोग्यदायक आहे.
बरोबर.
हा. याच्या कावीळ, शरीरातली उष्णता या अनेक गोष्टीला फायदा होतो.
हम्म.
तो अवश्य घेतलाच पाहिजे.
आहे का नाही? म्हणजे औषध आहे एक प्रकारे, आहे का नाही?
एक औषध आहे, नैसर्ग निसर्गाने दिलेलं एक औषध आहे आपल्याला.
हां, पण तरुण पिढी फार कोल्ड्रिंककडे वळली. काही झालं का कोल्ड्रिंक, तर तुम्हाला काय म्हण तुमचं काय म्हणणं आहे?
ते केमिकलयुक्त रसायन आहे, त्याच्यापासून दूर राहायला पाहिजे.
हां,
त्याच्यापासून शरीराला इजा आहे.
हं.
आपण या गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे, चार हात लांब राहिलं पाहिजे.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
काय बोललो आता मी याच्यामध्ये बोलतो आपल्याकडं.
नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
शरद भुरकुल.
सर, आता आपण आता जितक्यात रस घेतला, काय सांगशाल सर रसाचे फायदे?
रसाच पण रसायन किंवा शरीरात कोल्ड्रिंक पिल्यानंतर कॅन्सरचे आजार वगैरे ते सगळे वाढतात.
हं.
त्याच्यामुळे रस खूप हा शरीरासाठी खूप चांगला आहे, थंडाव्यासाठी चांगला आहे, आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगला आहे, खूप छान. आणि रस पण खूप छान बनवतात ते.
हो ना?
हो, रस आज चौदा वर्षापासून आम्ही येता जाता म्हणजे नायगाव नायगाव परिसरात राहणारा मी व्यक्ती आहे, पण येता जाता मी जागेमध्ये कंटिन्यू रस पितो.
वा,
कारण ते चौदा वर्षापासून रस बनवतो. त्याच्यामध्ये ते अननस, लिंबू वगैरे सर्व टाकतात.
दररोज नाही घेत.
लिंबाचे पण खूप चांगले प- हे आपल्या श- हा फायदे खूप चांगल्यापैकी.
फायदे फायदे जसं ते अँटीऑक्सिडंट आहे, सी जीवनसत्व आहे, म्हणजे आ- आ- अप्रत्यक्ष आपल्याला ते मिळतं, हो की नाही?
सो खूप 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 हो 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 खूप. आणि ते त्यांचा रस बनवण्याची पण स्व- स्व- स्वच्छता वगैरे खूप छान ठेवतात. ओके, नक्की, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार साहेब, माझं नाव अरुण बबन लहाने, मुक्काम पोस्ट जायगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे सर.
धन्यवाद साहेब.
सर, आपला हा व्यवसाय आपण कधी सुरू केला?
साधारण चौदा वर्ष झालेले आहे मला.
सर, साधारणतः हे जे दिवसामध्ये किती ग्लास जातात तुमचे?
अं, सर, हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फेब्रुवारीच्या नंतर आम्ही चालू करतो.
हां
फेब्रुवारी लागले स्टार्टलाच चालू करतो.
हां,
आमचे साधारण दोनशे ग्लास विकले जातात दररोजचे आणि आम्ही पंधरा रुपये ग्लासाप्रमाणे विकले जातो.
वा, म्हणजे अतिशय रिजनेबल तुम्ही अ, उपलब्ध करून देतात.
हो हो. आणि लिंबू आणि पायनॅपल पण वापरतो आम्ही.
याच्यामध्ये तुम्ही लिंबू आणि ते अननस पण टाकतात? दररोज नाही घेत. वा,
आणि साधारण आम्ही चौदा वर्षापासून या व्यवसाय करतो, नोकरी केल्यापासून.
हां हां, बरं. म्हणजे कुठल्या सर्व्हिसला होते तुम्ही?
मी एक अ, कंपनीमध्ये होतो सर.
ती कंपनी नं
कंपनी बाहेरच्या राज्यामध्ये गेले, आम्हाला तिथं पैसे भेटले थोडेफार आणि त्याच्यानंतर मग अ, परत कंपनीत जाण्यापेक्षा मग आम्ही अ, स्वतःचा व्यवसाय चालू केला.
हां हां, म्हणजे त्या कंपनी सुटल्यानंतर सुद्धा न डगमगता तुम्ही या ठिकाणी उभे राहून तुम्ही हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
हो.
तर आजचा जो उद्योजक ज्याला व्हायचा आहे तो फार घाबरतो, काय सांगशाल हो?
काय घाबरण्यासारखे काय नाही, फक्त नोकरीच्या पाठीमागे लागण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी व्यवसाय, बिझनेस केला पाहिजे.
हां हां,
त्याच्यामध्ये खूप व्यवस्थितपणे बिझ बिझनेसमध्ये पैसे भेटतात.
हं.
आणि नोकरी नोकरी फक्त एक लोकांच्या डोक्यात खूळ भरलेलं आहे की नोकरी म्हणजे एक लय मोठं काहीतरी, काही नाही. मी नौ कंपनीमध्ये जात होतो, मला महिन्याला भेटत होते पाच हजार रुपये आणि मला इथं साधारण दररोजचे तीन एक हजार रुपये मला दररोजचे भेटतात.
बरोबर. वा, म्हणजे हां
जो हा ज्यूस बनवतो पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं, त्याच्यात नाही केमिकल,
चला,
हां
कुठलंही केमिकल नाही त्याच्यामध्ये.
फोन करा मला.
हो सर. सर तुम्ही सेंद्रिय बनवतात ते तर आम्ही बघितलंच आहे, अतिशय सुंदर. आता या व्यवसायाबरोबर तुम्ही शेती पण करतायत सर?
हो, जून लागल्याच्या नंतर आमचं मशीन बंद होतं आणि त्याच्यानंतर आपली शेती व्यवसाय पण करतो मी पूर्ण.
हां हो, शेतीमध्ये काय काय पिकं घेता सर?
सर, मी शेतीमध्ये कोबी घेतो पावसाळ्यामध्ये, टमाटे असताय आणि कांदे असताय माझ्यावाली साहेब.
हां हां हां. अरे वा, तुम्ही तर पक्के शेतकरी मग.
हो साहेब, माझे वडील पण शेती शेतकरी होते.
हां हां वा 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 वा. म्हणजे शेती करून एक पूरक व्यवसाय तुम्ही उन्हाळ्यामध्ये करतात आणि सुंदररित्या तुम्ही करताय.
हो
आमच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे.
हो, धन्यवाद
तुम्ही खूप, कारण आम्ही स्वतः तुमचे ग्राहक आहे आणि आम्हाला आनंद आहे आणि आनंदी ग्राहक पण या ठिकाणी भेटत आहे. खूप खूप छान, धन्यवाद.
धन्यवाद.
हो सर.